चंद्राच्या शीतल चांदण्यात शब्दसुमनांची बरसात. पुणे येथे महावीर गाथेची सांगता. भगवान प्रभू महावीर यांच्या जन्म कल्याणक निमित्त आयोजन. जैन सकल संघ पुणेच्या वतीने पवित्र महावीर गाथा पारायण दिनांक चौदा ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेत आयोजित करण्यात आले होते. या गाथेचा सांगता समारंभ हजारो पुणेकरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्रमण संघाचे उपाध्याय परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून महावीर गाथेचे विविध पैलू पुणेकरांना ऐकण्याची संधी लाभली. या गाथेचे थेट प्रक्षेपण आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांच्या संकल्पनेतून Yuva Samvad News लाईव्हच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी घरी बसून पाहिले. पुणे जैन सकल संघाची स्थापना होऊन एक वर्ष झालं. हा कार्यक्रम करण्याची संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. त्यानुसार श्रमण संघाचे उपाध्याय परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज यांच्या महावीर गाथा कार्यक्रमाचे आयोजन पुणे येथे करण्याचा संकल्प निर्णय पोपटलाल ओस्तवाल, विजयकांतजी कोठारी, विलास राठोड, बाळासाहेब धोका, अनिल नहार यांनी बैठकीत घेतला. पुण्यातील सकल संघाची ही पाच मंडळी वर्ध्याला गेली व महाराज साहेबांना विनंती केली. उपाध्याय श्रींनी विनंती स्वीकारली. त्यानंतर त्यांनी पुण्याचा मार्ग धरला व एक हजार किलोमीटरचा विहार करत पुणेकरांना महावीर गाथेची अनुभूती दिली. पुणे जिल्ह्यात महाराजांचे आगमन होताच साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या संतांच्या अभंगाप्रमाणे पुणे जिल्ह्यात धर्ममय वातावरण झाले होते. महाराज साहेबांचे ठिकठिकाणी भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. महावीर गाथेला प्रारंभ होत असताना अनेकांनी मोलाचे योगदान दिले आणि सकल संघाचा उत्साह विविध कार्यक्रमांनी वाढवला. त्यामध्ये आधारस्तंभ राजकुमारजी चोरडिया, मंडप सहयोग रमणलालजी लुंकड, पूर्ण महाप्रसादी लखीचंदजी खिवसरा, बस व्यवस्था राजेशजी नहार यांनी सकल संघाचा उत्साह उंचवला. जसजसा कार्यक्रम बहरत गेला तसे प्रत्येकाला वाटू लागले की आपण देखील या भव्य महावीर गाथेचा एक हिस्सा बनू. तसतसे दानवीर पुढे सरसावले. दररोज दोन प्रमुख भाग्यशाली यांचा सन्मान करण्याचे ठरले. यामध्ये अभयकुमारजी बुरड, प्रकाशनजी बोरा, बाळासाहेबजी कर्नावट, विजयकांतजी कोठारी, पोपटलालजी ओस्तवाल, विलासजी राठोड, बाळासाहेबजी धोका, विजयकुमारजी मर्लेचा, मोहनलालजी संचेती, नेमीचंदजी भंडारी, कुंदनमलजी दर्डा, राजेंद्र कुमारजी गुगळे, विमलजी बाफना, राजश्रीजी पारख, कमलेशजी चंगेडिया, डॉक्टर सुमतीलालजी लोढा, सुरेश काका वाडगावकर आदी मान्यवरांची नावे पुढे आली. सकल संघाची विचारधारा या कार्यक्रमामुळे पुण्यासह महाराष्ट्रभर आदर्श बनून गेली. कार्यक्रमाप्रसंगी आठ दिवस कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य करणारे इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी, गार्डनचे मालक, साऊंड सिस्टीम ऑपरेटर, भोजन व्यवस्था, लाईट व्यवस्था, मंडप व्यवस्था आदींचे सन्मान देखील सकल संघाच्या वतीने करण्यात आले. भगवान महावीर जन्मकल्याण निमित्त अहिंसा दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे स्वागत गोयल गार्डन येथे महावीर गाथेचे आयोजक पोपटलाल ओस्तवाल, विजयकांतजी कोठारी, विलास राठोड, बाळासाहेब धोका, अनिल नहार यांनी केले. पुण्यातील हा भव्य दिव्य ऐतिहासिक कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.